नमस्कार विद्यार्थ्यांनो, चला आज आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती, नवोदय आणि मंथन आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा घटक पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे वाक्याचे भाग ओळखणे, म्हणजेच वाक्याचे उद्देश भाग आणि विधेय भाग ओळखणे. आता वाक्य म्हणजे काय? वाक्य म्हणजे काय तर अर्थपूर्ण शब्द समूहाला वाक्य म्हणतात. अर्थपूर्ण शब्द समूहाला वाक्य म्हणतात. आता इथे एक वाक्य आहे, अरुण काल पुण्याहून आला. याच्यामध्ये वेगवेगळे शब्द आहेत. अरुण हा एक शब्द झाला, काल, पुण्याहून आला, अशा अर्थपूर्ण शब्द समूहाला असं वाक्य म्हणतात. आपल्याला आता वाक्यांचं काय पाहायचंय? वाक्यांचे दोन भाग पडतात. वाक्याचे दोन भाग, एक उद्देश भाग आणि दुसरा विधेय भाग. विधेय भाग. पहा आता उदाहरणा उदाहरणात पाहायचं असेल तर आपण या ठिकाणी दोन उदाहरणं घेतलेली आहेत. पहा, अरुण काल पुण्याहून आला. दुसरं उदाहरण आहे हळद पिवळ्या रंगाची असते. अशी अनेक वाक्य आपण आपल्या बोलण्यातून बोलतो. आपण असे अनेक वाक्य आपण दररोज बोलतो. पहा आता उद्देश म्हणजे काय? मग उद्देश म्हणजे काय? प्रत्येक वाक्यात आपण कोणाबद्दल तरी बोलतो, म्हणजे विधान करतो, त्यास उद्देश म्हणतात. आणि विधेय म्हणजे काय? विधेय म्हणजे वाक्यात उद्देशाबद्दल जे बोलले जाते त्यास विधेय म्हणतात. आता बघा, अरुण काल पुण्याहून आला या वाक्यामध्ये अरुण बद्दल काय बोललो आपण? काल पुण्याहून आला. इथे काय म्हटलं आपल्याला? प्रत्येक वाक्यात आपण कोणाबद्दल तरी बोलतो. पहिल्या वाक्यात काय बोललो आपण? अरुण बद्दल बोललो. कोणाबद्दल बोललो आपण? अरुण बद्दल बोललो. आणि दुसऱ्या वाक्यात कोणाबद्दल बोललो? हळद बद्दल. बरोबर. म्हणजे उद्देश म्हणजे काय? तर प्रत्येक वाक्यात आपण कोणाबद्दल तरी बोलतो, म्हणजे विधान करतो, त्यास उद्देश म्हणतात. आणि वाक्यात उद्देशाबद्दल जे बोलले जाते त्यास विधेय म्हणतात. आता याच वाक्यांचा आपण विस्तार पाहूया. बघा, पहिल्या वाक्यात काल पुण्याहून आला, कोणाबद्दल बोललो आपण? अरुण बद्दल. दुसऱ्या वाक्यात पिवळ्या रंगाची असते, हळद. म्हणजे आपण अरुण बद्दल आणि हळद बद्दल बोललो, म्हणून अरुण आणि हळद हे उद्देश झाले. आणि काल पुण्याहून आला आणि दुसऱ्या वाक्यातलं पिवळ्या रंगाची असते हे विधेय झाले. कळालं का? पहा, या दोन वाक्यामधला उद्देश कोणता आणि विधेय कोणता समजलं? ज्याच्याबद्दल माहिती बोलल्या जाते त्याला उद्देश म्हणतात आणि उद्देशाबद्दल जे बोलल्या जातं त्याला विधेय म्हणतात. काल पुण्या काल पुण्याहून आला हा विधेय झाला, पण पुण्याहून कोण आला? अरुण, म्हणून त्याला उद्देश म्हणतात. हळद पिवळ्या रंगाची असते, पिवळ्या रंगाची असते अशी माहिती आपण कोणाबद्दल बोललो? हळदीबद्दल. म्हणजे हळद हा काय झाला? उद्देश, आणि पिवळ्या रंगाची असते हा विधेय झाला. समजलं? चला आता त्याप्रमाणे आपण काही उदाहरणं पाहूया. याच्यामधला तुम्ही मला उद्देश सांगायचा आणि विधेय सांगायचा. चला, पहिला वाक्य, दिनेशने खूप अभ्यास केला. या वाक्यामधला उद्देश कोणता आहे? दिनेश खूप अभ्यास केला ही माहिती उद्देशाबद्दल सांगते. म्हणजे उद्देश आपला कोण आहे? दिनेश. कोण आहे? दिनेश. त्याप्रमाणे पहा, माधुरी हुशार आहे. हुशार आहे हे काय झालं सांग? विधेय. काय झालं? विधेय. आणि माधुरी उद्देश. समजलं? पक्षी आकाशात गिरट्या घालत आहेत. आता मला याच्यामधला विधेय भाग सांगा.
आहे.
बरोबर, आकाशामध्ये गिरट्या घालत आहेत. कोण घालत आहेत? पक्षी. म्हणजे पक्षी हा उद्देश झाला आणि आकाशात गिरट्या घालत आहेत हे काय झालं? विधेय झालं. सूर्य पूर्वेला उगवतो यामधला उद्देश कोणता आणि विधेय कोणता सांगा बरं.
सूर्य विधेय पूर्वेला उगवतो.
हा, बरोबर, सूर्य पूर्वेला उगवतो म्हणजे सूर्य सूर्याबद्दल माहिती सांगणारा भाग कोणता? पूर्वेला उगवतो, हा विधेय झाला. आणि सूर्या पूर्वेला उगवणारा सूर्य हा उद्देश झाला. त्याचप्रमाणे पाहिलं, राजीव गांधी भारताचे पंतप्रधान होते, याच्यामधला उद्देश सांगा. बरोबर, राजीव गांधी हे काय झाले? उद्देश. आणि पुढचा भाग जो आहे तो विधेय. सर्व मुले झाडाखाली बसली.
सर्व मुले.
सर्व मुले हे काय झालं? उद्देश झाला आपला. आणि झाडाखाली बसली ह्या विधेय झाला. आम्ही भारताचे नागरिक आहोत. आम्ही भारताचे नागरिक आहोत यामधला उद्देश कोणता आणि विधेय कोणता? आम्ही भारत आम्ही हे उद्देश आणि भारताचे नागरिक आहोत हे काय झालं? विधेय झालं. आलं लक्षात? पहा, वाक अर्थपूर्ण शब्द समूहाला वाक्य म्हणतात. वाक्याचे दोन भाग पडतात. पहिला आहे उद्देश आणि दुसरा आहे विधेय. आता उद्देश म्हणजे काय आपण पाहिलं. प्रत्येक वाक्यात आपण कोणाबद्दल तरी बोलतो, विधान करतो, त्यास उद्देश म्हणतात. आणि उद्देशाबद्दल जे बोलले जाते त्याला विधेय म्हणतात. आलं लक्षात? ओके.